या ठिकाणी पूर्व भागातल्या सर्व पुरंदर उपस्थित स्वातंत्र्य आज आपल्या सगळ्यांना कल्पना आहे उद्याच्या सात तारखेला तुम्हाला सर्वांना जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरे लागलंय आणि या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष परिवाराच्या माध्यमातून आपल्या कराडे दिवे गाटामधून दिव्यांग कंगाराव जगारे या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार म्हणून अतिशय उच्च आणि सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार भारतीय जनता पक्षाने आपल्या सगळ्यांच्या समोर दिलेले आहेत त्याचप्रमाणे आज कैलासराव इंग्रे हे जिल्हा परिषदेचे उमेदवार म्हणून उच्च शिक्षित उच्च शिक्षित तरुण आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी उमेदवार म्हणून दिलेले आहेत वीर घटामधून हरिभाऊ कुंडिजी लोळे हे सर्वसामान्य कुटुंबातील एक सिव्हिल इंजिनियर आणि ज्यांनी शून्यामधून स्वतंत्र व्यवसायपूर्वक नाव कमावलं त्यांना त्या ठिकाणी दिलेली <स्थिके> आहे त्याचबरोबर नीरा शिवसंक्रांत भागातून सीमाचा एक संदीपराव धाईगुडे <स्यगे> यांना भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार म्हणून त्या ठिकाणी दिलेलं आहे त्याचबरोबर आपल्या या गराडे गलामधून ललिताताई दिलीपराव कटके त्याचप्रमाणे दिवे संभाजीराव देवीरा कामते काम कामतेलामधून बाऊली यादव बेटकरनामधून कैलास भाऊ जगताप भिवडी गलामधून

उमेदवार त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने दिलेले आहेत आणि या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ आणि खऱ्या अर्थाने पुरंदमुक्त आणि तानाई योजना या भागातल्या शेतकऱ्यांशी संवाद करण्यासाठी आमचे सर्वांचे नेते आणि या महाराष्ट्राचे पाठबंधारे मंत्री आदरणीय नामदार वि पाटील साहेब या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांचा बघिणींचा शी संवाद करण्यासाठी उपस्थित आहे त्यांच्या बरोबर नऊ तालुक्याचे आमदार आदरणीय त्यांच्याबरोबर या ठिकाणी उपस्थित आहेत मी उपस्थित माजी आमदार आदरणीय अशोक शेंटोडे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय गंगाराम दादा मंडळचे अध्यक्ष सुदीपजी जिल्ह्याचे उपाध्यक्ष आदरणीय संभाजी राणा आपल्या निरंकुश उत्पन्न समितीचे सभापती संदीप राव गणेशरावजी असतील त्याचप्रमाणे नाना असतील विकासराव असतील आपण सर्वच सगळ्यांची नावं घेता येणार नाही कारण आपल्या सर्वांना कल्पना आहे साहेब सकाळी अकरा वाजेपर्यंत येणार होते परंतु एका अपघातामुळे सगळं ट्रॅफिक जाम झाल्यामुळे जवळपास चार तास साहेबांची गाडी आहे म्हणजे साडेसहा तासाचा प्रवास साहेबांना पुणे ते मुंबई करावा लागलं आणि त्यामुळे यायला उशीर झाला त्यामुळे सर्वांची नाव न घेता मी दिलगिरी व्यक्त करतो परंतु आज आपण सर्वांनी या ठिकाणी पाहिलं असेल की साहेब आमच्या पूर्व भागामध्ये पुरंदरुची आणि दाणाही दिसत नाही या पाण्याच्या योजना ही अतिशय दिवाळीची बाब पुरंदर तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी आहे की बाब दिवाळ्याची आपल्याला खरं म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्याला सर्वसामान्य पुरंदर तालुक्यातल्या नागरिकाला माझ्या तरुणाला त्या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून भेटीला या योजना तळागाळापर्यंत आज पुरंदरच्या पूर्व भागातल्या जी गावं आहेत मग त्यामध्ये दिवे असेल तोडवडी असेल वनपुरी असेल उदगीवाडी असेल पुरवळी असेल सिंगापूर असेल आंबडा असेल बागापूर असेल टेकवडी असेल माणशी न परिसर असेल असेल या सगळ्या गावांच्या डोंगराकडच्या भागामध्ये अनेक भागांमध्ये पोहोचू शकल्या नाही आणि आज आपण बघितलं असेल म्हणजे मला वाटते पहिल्यांदा पुरंदर तालुक्यात अशी घटना घडते की जवळपास पाचशे पेक्षा जास्त निवेदन वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांनी आदरणीय विखे पाटील साहेबांच्या दिलेली आहे त्याचं साहेब प्रबद्ध योग्य मोठ्या याच्याबरोबर कुमारवर्ड असेल एकदपूर मुंजवडी असेल त्याचप्रमाणे खानवडी असेल बाजूला असेल काही भाग या भागामध्ये सुद्धा पाईपलाईनच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी जाऊ शकतं आणि मग साहेबांनी त्या ठिकाणी ऐकत होतो ज्यावेळेस बेडसरची सगळी गरुड साहेब असतील सगळी मंडळी बेडसरच्या संदर्भामध्ये पाण्याच्या पाईपलाईन संदर्भात ज्यावेळेस साहेबांना निवेदन दिलं साहेब प्रत्येक निवेदन समजून घेत होते की कशा प्रकारे आपण केलं पाहिजे हा प्रश्न कसा सोडवला पाहिजे आणि मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये पुरंदर उपसा आणि जाणारी जरा आपण पुरंदर कर खऱ्या अर्थाने आपली वाहिनी समजतो खऱ्या अर्थाने आपल्या प्रगतीचं साधन समजतो याची जी मंडळी त्या ठिकाणी आपल्याला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न आपल्याला वेळित करायचा प्रयत्न आपल्याला त्या ठिकाणी आपला बाजार करायचा प्रयत्न जी मंडळी करतात त्यांना रोखायचं काम आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी योग्य प्रमाणामध्ये पाईपलाईनच्या माध्यमातून ज्या ज्या पाईपलाईन कमी करताय महाश्वरच्या काही भागांमध्ये आहे काही भागांमध्ये पालघावला सुद्धा डिझाल कारच्या संदर्भात सांगितलं त्याही सुधारणा करणं आवश्यक आहे आज बोलते का किंवा सर्व्हेच्या संदर्भात सांगितलं की अनेक भाग त्या ठिकाणी वंचित आहे महादेवराव माझे सरपंच पिंपऱ्याचे आले त्यांनी सांगितलं माऊली असेल पिंपरी असेल ही वंचित भाग आहे भगत बापूंनी त्या ठिकाणी आबोब भगत भगत बापूंनी निवेदन साहेबांना दिलं त्याच्यामध्ये आपण जर बघितलं माळशिरस राजुरी पोंडे रिचे रिचे ह्या भागांसाठी मधल्या काळामध्ये काही मंडळींनी त्या ठिकाणी काही घोषणा केली आम्ही सीएसआर म्हणजे पाच कोटी रुपये देतो आख्या इलेक्शनच्या काळामध्ये म्हणजे मी

माहिती असेल की ह्या सगळ्या योजना ज्या खऱ्या अर्थाने महाराष्ट्र मध्ये नव्हे तर देशामध्ये सहकारामध्ये साखर होऊ शकतो शेतकऱ्यांचा साखर कारखाना होऊ शकतो आणि शेतकरी साखर करू शकतो उद्योजक होऊ शकतो जे स्वप्न पाहिलं ते प्रत्यक्ष उतरलं त्या परिवारातील आदरणीय विखे पाटील साहेबांच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थाने कारागारापर्यंत पुरंदरचा शेतकरी सक्षम होऊ शकतो पुरंदरच्या प्रत्येक शेतापर्यंत जिथे जिथे शक्य असेल तिथपर्यंत पुरंदर उत्साह आणि दादाईची पाणी योग्य प्रमाणात जाऊ शकत आणि याची खात्री मला वाटते आहे आणि त्यामुळेच आहे हे अर्धवर काही काम आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण करावं लागणार आहे मला निश्चितपणे साहेब खात्री आधी तर वेळ गेला नाही मला कल्पना आहे खूप सारा म्हणजे सगळं जास्त आपण निवडणूक म्हणजे उशीर त्यांच्यामुळे येत आले परंतु साहेब हा कोणतं नुकतं जाणायची साहेब बरोबर आता आमच्या भागामध्ये आज जर बघितलं काही मंडळी त्या ठिकाणी सांगतोय पाणी सोडणार नाही मतदान केलं नाही बरोबर का तुम्ही हा जोर दिला तू आहे मला साहेब पाण्याच्या बाबतीत आले प्रकार हे शेतकऱ्यांच्या गर्मीची वस्तू आहे त्याच्यासाठी मतदानाचा हक्क मागितला जातोय आणि दुर्दैवाने मला आपल्या सगळ्यांना या ठिकाणी एकच सांगायचं सर्व उमेदवारांच्या समक्ष या ठिकाणी आपल्याला साहेबांच्या समक्ष दा राहुल गांधी सांगायचे की आपण कुठल्याही बाबतीमध्ये साहेब स्वतः संबोधित करतील परंतु आज भारतीय जनता पक्ष राज्यामध्ये आणि देशामध्ये त्या ठिकाणी सत्तेवर की आहे आणि निश्चितपणे आम्ही सर्व मंडळी आणि भारतीय जनता पक्ष आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय पाठबांधणारे मंत्री नामदार विखे पाटील साहेब ही सर्व म्हणलेली सक्षमपणे आपल्या पाठीशी त्यामुळे दीर्घास्तपणे आपल्या मतदानाचा हक्क भारतीय जनता पक्षाचे मतदार म्हणून आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बजवा आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवार या सर्व उमेदवारांना त्या ठिकाणी आपण बहुमताने निवडून त्यावं एवढीच विनंती या ठिकाणी करतो आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे निवंग आदित पवार साहेबांचं देहावर्तन झाल्यापुरे पक्षाने त्या ठिकाणी परवा म्हणजे निर्णय घेतला की जाहीर सभा घेणार नाही पण तरी सुद्धा आदरणीय साहेबांनी त्या ठिकाणी शेतकरी संवादासाठी तुम्हाला सगळ्यांना वेळ दिलेली आहे त्यामुळे आधीच वेळ सगळे सरकार या ठिकाणी घेणार नाही साहेब आपल्या सर्व शेतकऱ्यांशी संवाद साधतील मी साहेबांचं पुन्हा एकदा खूप मनापासून आभार मान की आपण वेळच वेळ काढून या ठिकाणी आलाच आणि आपण आल्यामुळे काही निश्चितपणे या कार्यकर्त्यांचं चित्र करतो त्याच्याकडे हारायचं एवढं ठिकाणी सांगतो आणि माझ्या गोष्ट सांगतो